भरपूर सामान होतं, कसं बसं करून कासून कुसून भरलंय. चल बाय, टाटा, निघतो मी. सावकाश जा, सांभाळून जा. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आहे गुरुवार, काल इलेक्शन होतं आणि आई बाबा आता गावी जायला निघालेत. ॲक्च्युली काल इलेक्शनसाठी थांबलेली आई कधीच जाणार होती, तर आता आपण त्यांना सोडायला बसनी चालले. तर Virar ईस्टला मनवेलपाड्याचं जो बस स्टँड आहे, जिथून प्रायव्हेट बसेस निघतात गा कोकणात जाणाऱ्या, तिथे आपण जाऊन त्यांना ड्रॉप करतोय, म्हणजे बसमध्ये बसवतोय. आपण एक ब्लॉग केलेला, आपण ॲक्टिवा घेऊन गेलेलो गावाला, ती तीच जागा आहे. तर तुम्ही तो ब्लॉग बघितला असेल असं मला वाटतं. तर मगाशी आपण घरामध्ये त्यांची बॅग वगैरे भरायची जी तयारी केलेली ती आता आपण बघून घेऊया.
आहे.
हे काय नु बायनो आहे सगळं.
कायनो बायनो आहे.
चप्पल पण आहे माझी.
कायनो बायनो मध्ये चप्पल पण.
मग
<laughs> तर म्हणजे आई वडील आता गावाला जायला निघालेत माझे, आणि एवढा सगळं त्यांचं सामान आहे ते भरायचं नेट बॅग्समध्ये, दोघेच चाललेत.
हा काय?
आपले गावची जत्रा आहे तर त्यासाठी ते पुढे जाऊन तयारी वगैरे करणार आहेत. बरेच महिने राहिले मुंबईत आल्यानंतर, तर बरेच महिने घर रिकामं होतं, घरी जाऊन त्यांना साफसफाई वगैरे करायची, त्यांना म्हणजे आई करणार, आणि हे सगळं भरून द्यायचं आहे. चला
A few moments later.
तर म्हणजे सगळे कपडे आणि सगळं सामान या बॅग्समध्ये भरलेले, जरा दाखवा, तिकडे पण आहे बॅग.
Virar मध्ये असेल तर
या म्हणजे भरपूर भरपूर सामान होतं, कसं बसं करून कासून कुसून भरलंय.
मी भरलं सांग.
आणि इतक्या दिवसाचं सामान होतं आणि इतक्या दिवसाच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गावाला घेऊन जायचं.
दाबून दाबून मी पण बसलो त्याच्यात.
आणि हे कसं बस <laughs> ते बसनी जाणार आहेत, त्यामुळे सामान न्यायला बरं
ही पण आहे, ही पण बॅग दाखव. हे आता
हे पण घेऊन जाते, काठी पण घेऊन जाते.
आहे, कारण की ते बसमध्ये आपण कार्गो चांगल्या पद्धतीने घेऊन जातो.
मग
फक्त कसं आहे, आई एकटीच असणार आहे हे सगळं सांभाळायला, तर जे बस बरोबर असतात ड्रायव्हर, क्लीनर, त्यांच्याशी आपल्याला बोलून हे सगळं सामान नीट लांजामध्ये उतरवून तिथून ऑटो रिक्षा करावी लागते लांजा स्टँडच्या इकडनं आपल्या घरी जायला, तर ते सगळं करावं
ते बाजूला करायला. अच्छा, असं सकाळी नाही गेली दादा बरोबर.
रिक्षा नाही कोण बोलवले?
लागणार. चला आता आपण भेटूया बसमध्ये.
त्या तीन आहेत हा,
हम्म.
ते काही येणार नाही मागे बघायला. तू असशील ना? चल बाय, टाटा. निघतो मी, सावकाश जा, सांभाळून जा. आणि ठेव वरती ठेव, मी उतरतो रे. हा, बरेच दिवस झाले आई बाबा होते. काय मग Ruchira?
काय?
Ruchira एकटा पडल्यात,
हा.
आई नाही बोलायला.
आता काय पाच सहा दिवसांनी आपण पण जाणार.
हो म्हणजे ऍक्च्युली काय गावची जत्रा आहे आपली, मी मगाशी पण बोललेलो, गावची जत्रा आहे आणि घर बंद आहे, त्यासाठी आई बाबा पुढे गेलेत. आपण पण चार पाच दिवसानंतर जाऊ. कसं जायचंय आणि कोण कोण जाणार आहे हे अजून काही ठरलं नाही. कधी गणपतीच्या आधी आलेले?
हा, गणपतीच्या, हा नाही, अ, सप्टेंबर मध्ये आलेले.
जून महिन्यामध्ये, सप्टेंबरमध्ये. हा, म्हणजे अगदी गणेशोत्सव सुरू होत होता तेव्हा आलेले, म्हणजे रक्षाबंधनच्या नंतर.
हम्म.
हा, रक्षाबंधनच्या नंतर आलेले आणि ते आत्तापर्यंत थांबले.
हम्म. हो हो, चार सप्टेंबरला आले.
ऍक्च्युली ते जाणार होते पाच सहा दिवसानंतर जाणार होते, पण त्यांना आम्ही थांबवून घेतलं. सगळे सण वगैरे झाले, नवरात्र झाली, दिवाळी झाली आणि आता मतदान करून आई गेली. आमचं वडिलांचं आणि माझं लिस्टमध्ये नाव गायब झालेलं आहे, म्हणजे लोकसभेचे जे मतदान झालं तेव्हापासून नाही आहे. मी पण प्रयत्न केला, दोन वेळा फॉर्म भरला, ते काय झालं नाही. सो मी काय मतदान केलेलं नाही आहे.
हम्म.
पण रुचिराचं काल आम्ही करून आलो, जोगेश्वरीलाच गेलेलो आम्ही रुचिराच्या माहेरी.
हम्म, हम्म.
तर तिथे आमचं अजून काय आम्ही रुचिराचा ट्रान्सफर केला नाही इकडे, तर तिने तिथेच जाऊन मतदान केलेलं आहे. बोट दाखवा तुमचं.
हां, तर I hope तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं असेल, जे जे एलिजिबल आहेत त्या सगळ्यांनी, आणि केलंच पाहिजे आपण सगळ्यांनी. मला भरपूर चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय, कारण की माझं हा एक एक स्पेशल अधिकार असतो आपला मतदान करायचा, तो होतं काय मला बजावता आला नाही. Let's see. सांगायचा मुद्दा हाच की आता पुढचे काही व्लॉग्स असतील ते कोकणातले असतील. आपण आता काही दिवसानंतर स्वतः कोकणात जायला निघणार आहोत. कुठल्या मार्गाने ते बघू, पण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या पुढचे सगळे ब्लॉग आता कोकणातले येतील, तर ते मिस करू नका. त्यासाठी सबस्क्राईब केलं ना की एक तर ते फुकट असतं, आणि दुसरं म्हणजे सबस्क्राईब केल्यानंतर आम्ही एखादा व्हिडिओ टाकला तर सर्वात पहिले तो तुम्हाला दिसणार, नंतर मग तो बाकीच्या लोकांना दिसणार. तर तो हा एक प्रिव्हिलेज तुम्हाला मिळतो, तो घ्या. आणि आता आपण निघूया. आता थोडं घरात पण आवराआवर करायची आहे, कारण की आम्हालाही निघायचं आहे काही दिवसानंतर आता ते, आणि काही शॉपिंग करायची आहे तर ती पण. आता आईबाबांबरोबर तुम्ही बघितलं मगाशी भरपूर सामान गेलं, ते फक्त याच कारणामुळे गेलं की ते बसनी जाणार होते आणि वडिलांना माझ्या नीट चालता वगैरे येत नाही, त्यामुळे बस विरारवरनं सुटते आणि लांजाला त्यांना उतरवते. हे एकदम सोयीस्कर त्यांच्यासाठी साधन आहे. ट्रेन वगैरे आम्हाला भले ते माझे वडील रेल्वेतले आहेत, त्यांना ट्रेननी वगैरे प्रवास फ्री आहे because त्यांचा पास असतो, बट त्यांना ते फिजिबल नाही आहे. आई एकटी येते ना स्वतः, ती येते ट्रेननी, पण वडिलांना जर घेऊन जायचं असेल तर ते बस सारखं साधन नाही आम्हाला, कारण की लांजामध्ये थेट मार्केटमध्ये आम्ही उतरतो लांजा स्टँडला, आणि तिथून रिक्षा मिळतात घरी जायला. घरी एकदम दारापर्यंत रिक्षा जाते, सो त्यामुळे सर्वात सोपं आणि फिजिबल आहे. भरपूर बोरिंग असतो हा प्रवास. विरारवरनं जेव्हा बस निघते, आता तुम्ही बघाल तर अडीच वाजून गेलेले आहेत, आणि ती उद्या पहाटे पाच ते सात या दरम्यान, म्हणजे कधी कधी सहा वाजताही पोचते, तर या दरम्यानमध्ये हे पोच म्हणजे भरपूर मोठा प्रवास होतो. या उलट आपण जेव्हा मुंबईतनं बसेस पकडतो याच, त्या आता संध्याकाळी साडेसहा म्हणजे इथून जे दोन वाजता निघालेले आहेत तर तुम्हाला सहा वाजल्यापासून त्या मुंबईतल्या बघायला मिळतात, पकडायला मिळतात. सो भरपूर फरक पडतो विरारवरनं आपण जेव्हा बसनी जातो तेव्हा एकदम कंटाळवाणा असतो. जेव्हा आम्ही गेल्या वेळेला, गेल्या वर्षीच आम्ही जेव्हा गेलेलो आणि तो ॲक्टिवा घेऊन गेलेलो, तेव्हा आम्ही आमचं काम सुद्धा होतं जोगेश्वरीला, त्यासाठी आम्ही इथे ॲक्टिवा चढवली, ट्रेननी जोगेश्वरीला गेलो, तिथली कामं आटपली, तिथे थोडा संध्याकाळचा नाश्ता म्हणजे जेवणासारखंच जेवलो आणि साडेसहा सात वाजता सेम बस इकडनं विरारवरनं निघालेली ती आम्ही तिथे जाऊन पकडली जोगेश्वरीवरनं. म्हणजे इतका वेळ तेवढा फरक पडतो. तर पण जसं मी म्हटल्याप्रमाणे आम्हाला आईवडिलांना ट्रॅव्हलिंग करण्यासाठी हे सर्वात बेस्ट जातं आणि त्यासाठीच आम्ही हा सुखकर प्रवास आहे, जरी कंटाळवाणा असला तरी, म्हणून जास्तीचं सामान त्यांच्याबरोबर पाठवलेलं आहे. तर आता आपण भेटूया पुढच्या भागांमध्ये. Bye bye.